आता आपण कपालभाती करायचे. कपालभातीला श्वसनांचा शुद्धिक्रिया म्हटलेला आहे. ज्यावेळी आपण दररोज पाच मिनिटापर्यंत कपालभाती करायला सुरुवात करेल त्यावेळी फर्स्ट आपण तुमचं चेहऱ्यावरचं नॅचरली ग्लो आपोआप उठून दिसायला लागतो. आपल्या चेहऱ्यावर असलेला काळा डाग, पिंपल्स हे सर्व नील होते. रक्तशुद्धीचं का काय काम इथं खूप चांगल्या रीतीनं केलं जातो. आणि कपालभातीमुळे तुमचं हेअरफॉल असू दे, डोळ्याचं काही विकार असू दे, सर्व ह्याच्यावर हे मात केला जातो कपालभातीमुळे. मी करून दाखवते. आता सुरुवातीला तुम्ही एक एक मिनिट करा आणि नंतर हळूहळू हळू कालावधी वाढवत वाढवत नंतर तुम्ही कंटिन्यू पाच मिनिटापर्यंत कपालभाती करा. रेग्युलरिटी तुम्ही पाच कपालभाती करत राहिला ना, तुम्ही दैनंदिन जीवनामध्ये तुम्ही जे काम करता त्याच्यामध्ये तुम्हाला स्टेमिना वाढलेला हंड्रेड पर्सेंट दिसून येते. स्ट्रेट बसा, पाठ कंबर सरळ, मान समोर. एक पूर्ण श्वास घ्यायचा आहे. असं सेकंदाला एक एक स्ट्रोक तुम्हाला घ्यायचे आहे. धन्यवाद.